स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बंदी आदेशाचा भंग करत दहशत माजवण्याच्या उद्देशानं प्राणघातक हत्यारं बाळगल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकानं दोघांना अटक केली आहे. गंगा प्रवीण पाटील वय एकोणीस राहणार बेघर वसाहत यड्राव आणि विनायक अनिल मिठारे वय तेवीस राहणार संगमनगर तारदाळ अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून तलवार, कोयता, गुप्ती आणि हिरो होंडा मोटरसायकल असं साहित्य जप्त करण्यात आलंय. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: कोल्हापूर जिल्ह्यात अप्पर जिल्हाधिकारी यांनी बंदी आदेश जारी केलेले आहेत, पण हा बंदी आदेश झुगारून संगमनगर परिसरात दोघेजण हातात तलवार, कोयता आणि गुप्ती अशी शस्त्रास्त्र घेऊन परिसरात दहशत माजवण्याच्या उद्देशानं संगमनगर भागात फिरत असल्याची माहिती शहापूर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाला गस्ती दरम्यान समजली. त्यानुसार पथकानं घटनास्थळी जाऊन कारवाई करत गंगा पाटील आणि विनायक मिठारे या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे तलवार, कोयता, गुप्ती अशी शस्त्र मिळून आल्यानं त्यांना अटक करत शस्त्रास्त्रांसह दुचाकी M H zero nine D T एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव जप्त करण्यात आली. तारदाळ खोतवाडी या अधिभागामध्ये दहशत माजवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, सपोनी प्रशांत निशाणदार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील अविनाश मुंगसे, आसिफ कलयगार, रोहित डावाळे, अयुब गडकरी, शशिकांत ढोणे, गजानन कोष्टी, पोपट भंडारे यांच्या पथकानं केली.